काल नावरा या ठिकाणी लग्नासाठी गेलो होतो आणि शोरूममध्ये परत येत असताना खरं तर एक छोटीशी चिमुकली रस्ता क्रॉस करत होती. पालकही बरोबर नव्हते, ती एकटीच क्रॉस करत होती आणि आमच्या पुढं चाललेली गाडी त्या ठिकाणी थांबली. तर ती मुलगी इकडे तिकडे गाड्या न पाहता, ती छोटीच होती, तर त्याच्यानंतर त्या गाडीला क्रॉस करत असताना ड्रायव्हरच्या त्या ठिकाणी ड्रायव्हरनी गाडी पुढे घेतल्यानंतर त्या मुलीला धक्का लागला. तिथून आम्ही त्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात न्यायच्या अगोदर शिरूर हवेलीचे माजी आमदार व्हिलन ते त्या ठिकाणी आणि शिरूर लोकसभेचे खासदार जे त्या ठिकाणी टीव्हीचे कलाकार आहेत ते कॅमेरे वगैरे घेऊन त्या ठिकाणी पोचले होते. त्या ठिकाणी मुलीची पूर्णतः तपासणी केली, कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी दुखापत झाली नव्हती, किरकोळ मुलीला त्या ठिकाणी खरचटलं होतं. त्याच्यानंतर काळजी म्हणून आपण पुण्यामध्ये KM हॉस्पिटलला त्या ठिकाणी हलवलं. तिथेही सगळ्या प्रकारचे स्कॅन केले, कुठल्याही प्रकारचा काही त्या ठिकाणी मुलीला त्रास नाही, मुलगी सुरक्षित आहे, कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. परंतु ह्या दोन्ही खासदार आणि एक माजी आमदार यांनी या गोष्टीचं खरं तर दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या राजकारणातलं की त्या मुलीविषयी संवेदनशीलता न ठेवता किंवा अशा प्रकारे त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीचं राजकारण करायचं. कारण की आज आपण पाहतोय की नगर परिषद नगरपालिकेच्या इलेक्शन उद्या परवा दिवशी आलेले आहेत, मतदान आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स किंवा जनतेतच ही कधी नसल्यामुळं किंवा ही 5 वर्षात कधी त्या ठिकाणी जनतेत फिरकली देखील नाही, त्यामुळे त्यांचा पराभव समोर दिसतोय. म्हणून अशा प्रकारचं मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं दर्शवायचं आणि माहिती द्यायची. परंतु मी या ठिकाणी, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, परंतु मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की मुलगी अतिशय व्यवस्थित आहे आणि ठणठणीत आहे.